नमस्कार मंडळी. आता आपण पाईट, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे कुंडेश्वर केसरी 2025 पर्व दुसरे, उद्या दिनांक 19 जानेवारीला भव्य अशा बैलगाडा शर्यती आहे. आज यात्रा कमिटी इथं उपस्थित आहे. तर यात्रा कमिटीचं नियोजन कशा प्रकारे आहे, यात्रेचं स्वरूप या मुलाखतीद्वारे पाहायला भेटणार आहे. आज यात्रा कमिटीचे अध्यक्ष विपुल शेठ इथं उपस्थित आहे. तर काय बोलतात पाहूया. विपुल शेठ, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
तर कुंडेश्वरी केसरी कशा प्रकारे नियोजन आहे पर्व दुसऱ्याचं?
नियोजन अंतिम टप्प्यात आलेले आहे आज. आज नियोजनाचं सर्व कामकाज पूर्ण होईल. कुंडेश्वर केसरी यात्रा ही गेल्या वर्षी आम्ही केली होती, तर गेल्या वर्षी चांगल्या प्रकारचं नियोजन झालं होतं. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा चांगल्या प्रकारचं नियोजन आम्ही करतोय. आमचे सर्व ग्रामस्थ मंडळी असेल, सर्व तरुण मित्र परिवार असेल, मुंबईकर मंडळ असेल, तर अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन चालू आहे.
कशा प्रकारे यात्रा ते सांगा थोडक्यात.
कुंडेश्वर केसरी स्पर्धा ही धर्मराज महाराजांच्या उत्सवानिमित्त आयोजित केलेली आपण. ही स्पर्धा काही वर्षापूर्वी होत होती, परंतु मध्यंतरी बंद झाली. परंतु काही तरुण आमच्या वाडीतील मुलांनी, तरुणांनी किंवा काही नागरिकांनी गेल्या वर्षीपासून ही यात्रा पुन्हा सुरू केलेली आहे आणि चांगल्या प्रकारे चालू आहे.
आता पाईटची वाडी आहे तुमची, कोमलवाडी. तर लोकसंख्या किती आहे वाडीची?
वाडीची लोकसंख्या 250 लोकसंख्या असेल आपल्या वाडीची.
मग हे यात्राचं नियोजन कशा प्रकारे आहे तुमचं, एवढी लोकसंख्या कमी असल्यामुळे?
लोकसंख्या जरी कमी असली तरी आमच्या वाडीचं नाव हे नावलौकिक आहे. या ठिकाणाहून अनेक बोलतो ना की शासकीय कामामध्ये अनेक लोक गेलेत किंवा राजकारणामध्ये चांगला हे अग्रेसर असल्यामुळं सगळ्यांचे संबंध चांगले आहेत. सगळे तरुणांना एकत्र करण्याची ताकद आमच्या वाडीमध्ये किंवा गावचं राजकारण असेल किंवा तालुक्याचं असेल, त्या वाडीपासून सुरुवात होते.
पर्व पहिले अतिशय सुंदर झालेलं, आता पर्व दुसऱ्यामध्ये पर्व पहिल्यापेक्षा काय सुधारणा केलेली आहे तुम्ही?
काही नियमाटींमध्ये चेंजेस आहे किंवा जसं पाहायला गेलं तर पर्व पहिलं हे एक नवीन होतं आणि नवीन असल्यामुळे काही अडचणी आम्हाला आल्या होत्या, परंतु त्या अडचणीवरती मात करून आम्ही नवीन पर्व जे दुसरं आहे त्या पर्वामध्ये अनेक नियमांचे बदल करून आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे ही स्पर्धा करणार आहे.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिलं तुमचं.
मी